नमस्कार मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर लाडक्या बहिणींच्या मुलींनासुद्धा इथे सरकार एक लाख रुपयेपर्यंत स्कीम त्यांच्यासाठी काढलेली आहे. तर ते मुलगी पहिली असो किंवा दुसरीमध्ये शिकत असो किंवा पाचवीमध्ये शिकत असो किंवा दहावीमध्ये शिकत असो आणि अठरा वर्ष तिचा एजसुद्धा कंप्लीट असेल तरी त्या मुलीला एक लाख रुपयेपर्यंतची स्कीम तिथे मिळणार आहे. आणि त्याचसोबत राशन कार्डवरती तुम्हाला नऊ हजार रुपये कसे मिळणार, तर सरकार तुम्हाला राशन कार्डवरती नऊ हजार रुपयेसुद्धा देणार आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आणि प्रोसेस ही सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची अशीच न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. तर तुम्हाला राशन कार्डवरती नऊ हजार रुपये कसे मिळणार आणि तुमच्या मुलीला, जे तुमची मुलगी पहिल्या वर्गात शिकत असेल किंवा दुसऱ्या वर्गात शिकत असेल किंवा पाचव्या वर्गात शिकत असेल किंवा दहाव्या वर्गात शिकत असेल किंवा दहावी बारावी तिची झाली असेल किंवा मुलीचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्या मुलीला एक लाख रुपयेपर्यंतचा लाभ हे कसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी ज्या असणार आहे त्यांच्या मुलींना इथे एक लाख रुपयापर्यंतचा सरकार इथे प्रोत्साहन आणि मदत करणार आहे. तर त्यांच्यासाठी खूप अतिशय आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला राशन कार्डवरती नऊ हजार रुपये सरकार इथे देणार आहे. तर संपूर्ण प्रोसेस आणि संपूर्ण माहिती ही सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. आणि जे तुम्हाला मी अतिशय आनंदाची माहिती सांगत आहे तर त्या माहितीचा आणि त्या योजनेचा लाभसुद्धा तुम्हाला तर मिळतच आहे. लाडकी बहीण योजनेचा तुमच्या मुलांनासुद्धा मिळणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. आणि त्याचसोबत आठव्या हप्त्याची यादी देखील इथे जाहीर झालेली आहे. तर आठवा हप्ता ह्या कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, तर सोमवार, मंगळवार, बुधवार हे कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर जे आठ वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये टाकणार जाणार आहे मित्रांनो, जे आठव्या हप्त्याची सुरुवात ही सरकारने केलेली आहे. तर अजितदादा पवार यांनी सुद्धा न्यूजच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्याचसोबत आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे न्यूजच्या माध्यमातून. तर आठव्या हप्त्याची देखील इथे सुरुवात झालेली आहे. तर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कव्हर करून घेणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे अशीच न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. म्हणून तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला व्हिडिओचा महत्त्वपूर्ण पार्ट हे एंडिंगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत बघायचं आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे जे लाडकी बहिणी असणार आहे तर त्यांना तर पंधराशे रुपये महिना लागूच केलेला आहे. त्यानंतर ज्या भाषा असणार आहे, ज्या लाडकी बहिणींच्या मुली असणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा यांनी खूप प्रोत्साहनदायक आणि खूप अतिशय आनंददायक हे योजना काढलेली आहे. तर एक लाख रुपयापर्यंत त्या मुलींना इथे प्रोत्साहन मिळणार आहे आणि अनुदान म्हणून त्यांना एक लाख रुपये इथे स्कीमद्वारे मिळणार आहे. तर असा निर्णय हे सरकारने घेतलेला आहे मित्रांनो. लाईव्ह ही तुम्हाला मी न्यूज दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला या न्यूजवरती विश्वास होईल. तर बघा देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे, तर बघा न्यूजच्या माध्यमातून त्यांनी खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे आणि सरकारने खूप आनंददायी बातमी लाडकी बहिणींच्या मुलींसाठी जे त्यांच्या भाषा असणार आहे त्यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठ मोठा निर्णय आणि खूप आनंदाचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा तुम्ही लाईव्ह न्यूजमध्ये,
की ज्या योजनेच्या अंतर्गत ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
तर बघू शकता लाईव्ह हे सांगितलं आहे देवेंद्र फडणवीस, जर मुख्यमंत्री यांनी लाईव्ह सांगितलेलं आहे न्यूजच्या माध्यमातून, जे लाडकी बहिणी असणार आहे त्यांच्या लेकरांना, जे मुलगी असणार आहे त्यांची जे भाशी असणार आहे, लाडक्या बहिणींची जे मुली असणार आहे त्यांच्यासाठी एक लाख रुपये देण्याचं वचन ही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही लाईव्ह बघितलं असेल की न्यूजच्या माध्यमातून त्यांनी खूप अतिशय आनंदाची बातमी ही लाडकी बहिणींच्या मुलींसाठी सांगितलेली आहे. मित्रांनो, त्या मुलींना कसे ते पैसे मिळणार, तर कोणत्या मुली इथे पात्र असणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा, तर त्यासाठी कशी काय प्रोसिजर असणार आहे, तर सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर तुम्ही संपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, कारण की अतिशय आनंददायक आणि महत्त्वपूर्ण टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कव्हर करून घेणार आहे, तर ते सुद्धा आपण बघणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये मी सांगणार आहे. त्याचसोबत मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी दुसरी की राशन कार्ड असणार आहे, जे राशन कार्ड तुमच्याकडे असणार आहे त्या राशन कार्डच्या माध्यमातून तुम्हाला नऊ हजार रुपये देखील इथे सरकार देणार आहे. तर ते सुद्धा खूप आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे की राशन कार्डवर तुम्हाला सरकार देणार नऊ हजार रुपये. ज्या महिलांकडे राशन कार्ड असतील त्या महिलांना तर देखील पैसे इथे मिळणारच आहे. त्याचसोबत अतिशय आनंदाची बातमी म्हणजेच त्या महिलांच्या घरी जितके सदस्य असेल, जितके व्यक्ती असेल त्या व्यक्तींना प्रति व्यक्ती तुम्हाला अठराशे रुपये दिले जाणार आहे. तर खूप मोठी आनंदाची ही बातमी असणार आहे. तर अठराशे रुपये प्रति व्यक्तीला देणार दिला जाणार आहे ज्यांच्याकडे राशन कार्ड असणार आहे आणि ज्यांचे नाव त्या राशन कार्डमध्ये असणार आहे त्यांना प्रति व्यक्ती प्रति माणूस त्यांना अठराशे रुपये इथे सरकार देणार आहे. म्हणजेच तुम्हाला एका वर्षाला तब्बल नऊ हजार रुपये इथे दिले जाणार आहे, ज्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी लाईव्ह तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर बघा देवेंद्र फडणवीस यांनी लाईव्ह तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही बघू शकता. बघा तुम्ही न्यूजमध्ये देवेंद्र फडणवीसनी काय सांगितलेलं आहे.
आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की तब्बल तुम्हाला अठराशे रुपये इथे प्रति व्यक्ती दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी एकत्र तीन योजनांचे पैसे जमा होणार आहे आणि सोबतच ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता देखील आतापर्यंत मिळाला नाही तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी असणार आहे की सोबतच ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना देखील इथे पैसे दिले जाणार आहे, असे स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत तर आठव्या हप्त्यासाठी देखील मोठी अपडेट अजितदादा पवार यांनी सुद्धा दिलेली आहे. तर त्यांनी सांगितलेले आहे की कोणत्या महिलांना खरोखर पैसे मिळणार त्याची यादी देखील त्यांनी सांगितलेली आहे. ते सुद्धा तुम्ही लाईव्ह बघू शकता की न्यूजच्या माध्यमातून अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघा की त्यांनी काय सांगितलेलं आहे.
इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत. कुणीतरी चर्चा करते की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार, अजिबात बंद होणार नाही.
आता ज्यांचं उत्पन्न दोन लाख चाळीस हजाराच्या आत, वीस हजार महिना त्याच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मिळणार. आता काही काहींचा ऊस जातो चारशे टन तरी आमचे दीड हजार रुपये घेतात, काहींचा जातो दोनशे टन. तसं
तर अशा प्रकारे अजितदादांनी सांगितलं सुद्धा आहे आपल्याला, तुम्ही आता लाईव्हमध्ये बघितलं असेल. त्याचसोबत ज्या महिलांना ज्या लाडकी बहिणी असणार आहे त्यांना जे मुलगी असणार आहे त्यांना एक लाख रुपये देण्याचं वचन हे राज्य सरकारने सुद्धा देखील केलेलं आहे. तर वचन सुद्धा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर ते पैसे कसे मिळणार, तर टप्प्याटप्प्याच्या स्वरूपमध्ये तुम्हाला ते पैसे मिळ-, मिळणार आहे आणि तुम्हाला ते पैसे टप्प्याटप्प्यामध्ये दिले जाणार आहे. आता तुमची मुलगी जन्मलेली असू द्या किंवा पहिली, दुसरी, पाचवी, दहावी किंवा अठरा वर्षाच्या पेक्षा जास्त वयाची असू द्या, तर त्यांना हे पैसे टप्प्याटप्प्याच्या स्वरूपामध्ये दिले जाणार आहे. तर कोणत्याही वयाची तुमची मुलगी असू द्या, हे सरकारच्या माध्यमातून तुमच्या मुलीला हे पैसे दिले जाणार आहे टप्प्याटप्प्याच्या स्वरूपामध्ये. तर ते पैसे तुम्हाला कसे मिळणार ते सुद्धा या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. त्याचसोबत राशन कार्डवरती तुम्हाला पैसे कसे मिळणार तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. कोणत्या जे, अ, आठवा हप्ता टाकण्याची सुरुवात झाली आहे तर कोणत्या जिल्ह्यात ते पैसे टाकण्याची सुरुवात झाली आहे त्याची देखील यादी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकणार आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने ते पैसे टाकले जाणार आहे तर त्याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. तर बघा, ज्यावेळेस मुलगी जन्माला येतो तेव्हा तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये हे टाकले जातो सरकारच्या माध्यमातून. कारण की जेव्हा मुलगी जन्मत असतो तेव्हा जन्मल्यानंतर त्या मुलीच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये असे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जातो. आणि मुलगी मोठी झाल्यानंतर जेव्हा ते चौथ्या वर्गामध्ये जात असतो तेव्हा मुलीच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये देखील सरकार टाकत असतो. तर जेव्हा तिचं ॲडमिशन, अ, शाळेमध्ये होईल तेव्हा तिच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये असे सरकार टाकत असतो. त्यानंतर मुलगी पाचव्या वर्गामध्ये गेल्यानंतर तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये देखील सरकार टाकत असतो. आणि त्यानंतर मुलगी सहावीला जाईल तर सहा हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये टाकला जातो. त्यानंतर मुलगी अकरावीला जाईल तर अकरा अकरावीला गेल्यानंतर तिच्या अकाउंटमध्ये अ-, आठ हजार रुपये असे सरकार टाकत असतो. आणि मुलीचे जेव्हा अठरा वर्ष कम संपूर्ण होत असतो, जेव्हा मुलगी अठरा वर्षाची होत असतो त्यानंतर तिच्या अकाउंटमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये देखील सरकार टाकत असतो. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या मुलींना एक लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे देण्याचा निर्णय हे सरकारने घेतलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांच्या अकाउंटमध्ये एक लाख रुपयेपेक्षा जास्त पैसे हे सरकार देत असतो आणि त्यांच्या अकाउंटमध्ये टाकत असतो. तर तुम्हाला मुलगी असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ परिपूर्ण बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा लाभ होईल आणि जे योजना मी तुम्हाला सांगितली आहे त्या योजनेचा सुद्धा देखील तुम्हाला लाभ होईल. म्हणून तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, अर्ज कसा करायचा, संपूर्ण प्रोसेस, संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब न करून नक्की ठेवायचं आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील मित्रांनो. म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि सबस्क्राईब न-, नक्की करून ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे, प्रोसिजर कशी असणार आहे, कुठून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती ही सोप्या पद्धतीने आणि सरळ पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती ही कळणार आहे. आणि सोबतच आधार कार्डवरती तुम्हाला दहा हजार रुपये देण्याची पद्धत आणि ही केंद्र सरकारतर्फे चालू झालेली आहे, तर तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून दहा हजार रुपये कसे मिळणार ते देखील आज आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. ही जी योजना असणार आहे तर ते मुख्यमंत्री लेक लाडकी योजना असणार आहे मित्रांनो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या फॉर्म कसा भरायचा, यासाठी डॉक्युमेंट कसे लागणार आहे, कोणते लागणार आहे, तर बघा मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगत आहे.
जे लेक लाडकी योजनेचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सांगित आहे, तर तुम्हाला लक्षपूर्वक हे डॉक्युमेंट ऐकायचे आहे. तर बघा, जन्माचा दाखला तुम्हाला लागणार आहे, जे मुलगी असणार आहे त्या मुलीचा जन्माचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे, मुलीचा आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे, त्यानंतर वडिलाचं बँक पासबुक वडिलाचं बँक पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे, त्यानंतर वडिलांचं पॅन कार्ड सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे, त्याचसोबत वडिलांचं आधार कार्ड देखील तुम्हाला इथे लागणार आहे आणि वडिलांचं मतदान कार्ड सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. तर इतके डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. ते डॉक्युमेंट तुम्हाला जमा करून लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि त्याचसोबत महत्त्वपूर्ण म्हणजे कुठल्याही बँक अकाउंट तुम्ही देत असाल, कुठल्याही बँकेचं तुम्ही पासबुक देत असाल तर बँक ही के वाय सी असले, जे बँकेला आधार के वाय सी करतो आपण, ते सुद्धा तुमची के वाय सी कंप्लीट असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला हे महत्त्वपूर्ण जानकारी लक्षात ठेवायची आहे. तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड के वाय सी असणे गरजेचे असणार आहे. कारण की काय होतं, आधार के वाय सी जर नसेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून तुमचं आधार के वाय सी जर असेल तर ते पैसे येण्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम झेलावा लागत नाही, झेलावा लागणार नाही मित्रांनो, आणि सोप्या पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे दिले जात असते. तर हा लेक लाडकी योजनेचा फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्मसुद्धा भरू शकता तुमच्या स्मार्टफोनवरती. तर त्याच्यानंतर राहिला प्रश्न राशन कार्डची योजना, जे अठराशे रुपये प्रति व्यक्ती तुम्हाला दिले जाणार आहे. जे लाडकी बहीण योजनेच्या घरचे जे परिवार असणार आहे तर प्रति सदस्य इथं अठराशे रुपये दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नऊ हजार रुपये मिळणार आहे. तर ते पैसे तुम्हाला कसे मिळणार, तर बघा हे पैसे तुम्हाला कसे मिळणार त्याची संपूर्ण प्रोसिजर आणि संपूर्ण माहिती ही जाणून घेऊया. तर बघा, ज्या महिला शेतकरी असणार आहे किंवा ज्या महिलांचे पतीही शेतकरी असणार आहे किंवा त्या महिलेच्या किंवा त्या महिलेच्या पतीच्या नावे शेती असेल तर त्यांना पी एम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजना म्हणून त्या योजनेचा लाभ मिळत असतो. तर अशा महिलांना किंवा अशा व्यक्तींना राज्य सरकारकडून जे देवेंद्र फडणवीस आहे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यासाठी सरकारने काय केलं आहे की तुमचं राशन कार्ड केसरी असू द्या, पांढरं असू द्या किंवा पिवळं असू द्या, कुठलंही राशन कार्ड तुमचं असू द्या, की त्यांनी त्यांना त्यांच्यासाठी हे शेतकरी जे महिला असणार आहे किंवा पुरुष असणार आहे त्यांच्यासाठी सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे की तुमच्याकडे कोणतेही राशन कार्ड असू द्या, पावळं पांढरं, पिवळं, शेंद्री, कुठलंही राशन कार्ड असेल तर तुम्हाला इथे ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे समा सरकार तुम्हाला अठराशे रुपये प्रति व्यक्ती दिला जाणार आहे. तर याची लिमिट असणार आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये अठराशे रुपये हे दिले जाणार आहे प्रति व्यक्ती, परंतु तुम्हाला वर्षातून नऊच हजार रुपये इथे दिले जाणार आहे. तर याची इतकी लिमिट ही सरकारने दिलेली आहे. तर असे तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर बघू शकता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा सहा हजार रुपये देखील तुम्हाला ते मिळणार आहे. तर तशा प्रकारे तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार आहे आणि नऊ हजार रुपये हे राशन कार्डचे तुम्हाला मिळणार आहे. तर असेच तुम्हाला टोटल एकवीस हजार तुम्हाला वर्षाला मिळणार आहे. तर सरकार तुम्हाला शेतकरी असाल तर तुम्हाला एकवीस हजार रुपये हे वर्षाला देणार आहे. जे पी एम किसानचे पैसे असणार आहे ते सहाच्या जागी आठ करण्यात आलेले आहे. तर आठ आणि सात चौदा म्हणजेच तुम्हाला तेवीस हजार रुपये इथे दिल्या जाणार आहे वर्षाचे. हे सरकारतर्फे प्रतिवर्षी इथे अपडेट होत असतो. तर यावर्षी सुद्धा सरकारने केलेला आहे. ज्या महिलांना ज्या पुरुषांना सहा हजार रुपये हे वर्षाचे दिले जात होते, परंतु सहाच्या ऐवजी आता आठ हजार रुपये दिले जाणार आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही शेतकरी आहात का, तर तुम्हाला कमेंट नक्की करायचं आहे जर तुम्ही शेतकरी असाल तर.
तर असे तुम्हाला सहाच्या जागी आठ हजार रुपये दिले जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला प्रति वर्षाला ही तेवीस हजार रुपये सरकार देणार आहे. आता त्यानंतर राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचा, तर आठव्या हप्त्यासंबंधित देखील मोठी अपडेट आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आता पैसे येणार त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. परंतु ज्या महिलांना आतापर्यंत जानेवारीचा देखील हप्ता आलेला नाही, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया जानेवारीचा मिळाला नाही किंवा काही महिला अशा असतील की त्यांना डिसेंबरचा मिळाला नाही, काही महिलेला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर काही महिलांना ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा देखील मिळाला नाही. तर भरपूरशा महिला अशा असतील की त्यांना जुलैचा हप्ता सुद्धा मिळाले नाही. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहे आणि तुम्हाला कोणता हप्ता मिळायचा नाही, तर असे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात. आता तुम्हाला सगळ्याच हप्त्याचे पैसे मिळाले नसेल तर तुम्हाला एक काम अर्जंट करून घ्यायचं आहे जे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला तुमचा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे की तुमचा फॉर्म पेंडिंग आहे का, इन रिव्ह्यू आहे का. जर का तुमचा फॉर्म पेंडिंग असेल किंवा इन रिव्ह्यू असेल तर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला फॉर्म देखील चेक करून घ्यायचा आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे की तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे किंवा मंजूर झाला असेल किंवा इन रिव्ह्यू तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि तो फॉर्म जर तुमचा मंजूर असेल तर तुम्हाला एक काम चेक करून घ्यायचं आहे की तुमचा आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का, त्यालाच आपण डीबीटी सुद्धा म्हणतो. तर तुमचं बँक अकाउंटला बँक आधार कार्ड लिंक आहे का ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि चेक कसं करायचं तर व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तशा प्रकारे तुम्ही चेकसुद्धा करू शकता आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा देऊन देईल, तर तुम्ही त्या व्हिडिओला बघून तुम्ही तुमचा आधार कार्ड हे लिंक आहे का, ॲक्टिव्ह आहे का हे सुद्धा चेक करू शकता तुमच्या स्मार्टफोनवरून. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून त्या व्हिडिओला परिपूर्ण बघायचं आहे. तर व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला घर बसल्या कसं चेक करायचं आणि व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्ही त्या व्हिडिओला दिसेल तर त्या व्हिडिओला तुम्ही क्लिक करून सुद्धा त्या व्हिडिओवर डायरेक्ट जाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरून सु-, वरून सुद्धा डीबीटी आहे का ते सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला चेक सुद्धा करता येत नसेल आणि तुमचा लिंक आहे का ते सुद्धा तुम्हाला पाहता येत नसेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बँकेमध्ये जायचं आहे आणि ति-, तिथून तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की लिंक आहे का, डीबीटी आहे का. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला बँकेत जाऊन चेक करून घ्यायचं आहे. काही महिलांसाठी जे, अ, डिसेंबरचा हप्ता त्यांना आलेला आहे आणि जानेवारीचा हप्ता त्यांना आलेला नाही, तर त्यांचं, अ, जे आधार लिंक असणार आहे बँक अकाउंटला तर ते दोन हजार अठराचं असू शकते किंवा सतराचं असू शकते, तर ते देखील इथे आता प्रॉब्लेम आलेली आहे, ते इथे चालणार नाही. तर तुम्हाला लेटेस्टमध्ये आता लिंक करून घ्यायचं आहे, कारण की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक नसेल आणि बँकेला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला एस एम एस नसेल आला तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता की तुम्हाला पैसे आले की नाही. कारण की भरपूरशा महिलांना या टा-, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याची सुरुवात झालेली आहे. तर जानेवारीचा हप्ता भरपूरशा ज्या सगळ्या महिला असणार आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले गेलेला आहे. तर दोन गोष्टी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमचा फॉर्म मंजूर आहे का आणि त्याचसोबत तुम्हाला एक गोष्ट चेक करून घ्यायची आहे की तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे काय. अशा प्रकारे तुम्हाला या दोन गोष्टी महत्त्वपूर्ण असणार आहे, ज्यांना आताही हप्ता आलेला नाही आणि काही महिलांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन गोष्टी चेक करून घ्यायच्या आहे, कारण जर का तुम्ही चेक केले नाही तर तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नसेल तर तुम्हाला समोर देखील पैसे येणार नाही, म्हणून तुमच्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर तुम्हाला ते चेक करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला चेक केल्यानंतर ते पैसे येऊन जातील. जर का तुम्हाला तिथे काही प्रॉब्लेम आढळून येणार तर तुम्ही ते सुद्धा सोल्युशन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. म्हणून तुम्हाला समोरचा हप्ते देखील इथे दिला जाऊ शकतो आणि जे मागचे हप्ते थांबलेले आहे मित्रांनो तुमचे ते सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये एकत्र टाकले दिले जाणार आहे. आता राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचा, तर आठवा हप्ता देण्याची तयारी पूर्ण झालेली आहे. कारण की जो मागच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये महिला व बाल कल्याण विकास मंत्री जे आदिती तटकरे ताई असणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे, तर इथून पुढे उशीर होणार नाही अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांच्या महि जो महिना असणार आहे त्या महिन्यांच्या एक तारखेला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले जाणार आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. जानेवारीचा हप्ता टाकण्याची सुरुवात झालेली होती, तर आतापर्यंत सुद्धा जानेवारीचा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये टाकला गेलेला आहे. तर अशा प्रकारे नेटकच हे फेब्रुवारी चालू झालेला आहे. हे टाकून झाल्यानंतर कदाचित आता जे दोन दिवस असणार आहे, दोन ते चार दिवसामध्ये जो फेब्रुवारीचा महिना आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाऊ शकतो मित्रांनो. इथे फेब्रुवारीचा महिना टाकण्याची सु-, सुरुवात देखील केलेली आहे. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म मंजूर आहे का ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत तुमचं आधार हे डी बी टी आहे का, लिंक आहे का बँक अकाउंटला ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. कारण की भरपूरशा महिला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकल्यानंतर पूर्ण पैसे हे काढून घेत असतो, तर तुम्हाला पूर्ण पैसे काढायचे नाही आहे. त्या अकाउंटमध्ये पाचशे रुपये किंवा पाच सातशे रुपये सुद्धा तुम्हाला तिथे जमा करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचं अकाउंट हे चालू राहतील आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम सहन करावा लागणार नाही. आणि जो लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येत राहणार आणि तुम्हाला बँक अकाउंटला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जे पैसे लाडकी बहीण योजनेचे टाकले जाणार ते पैसेचा एस एम एस तुमच्या मोबाईलवर येत जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ते प्रोसिजर करून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रामैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची अशीच न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.